नमस्ते, एस एल गव्हर्मेंट स्कीम्स चॅनल्समधून मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. आजची महत्त्वाची अपडेट अशी आहे की शासनाने आपल्याला एक हेल्पलाईन नंबर दिला आहे. ज्या माता भगिनींना, ज्या लाडक्या बहिणींना प्रॉब्लेम्स येत आहेत, अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीत, फॉर्म भरूनही अद्याप त्यांचे फॉर्मचे काही अपडेट त्यांना समजेना, पैसे अकाउंटमध्ये आले नाहीत म्हणून ते गोंधळून गेले आहेत, तरी गोंधळून जाऊ नका. शासनाने हा हेल्पलाईन नंबर दिला आहे. नंबर आहे अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपवर मॅसेज करायचा आहे, कॉल कोणीही करू नये. तर या नंबरवरती एस एम एस केल्यानंतर आपली जी अडचण आहे, ज्या योजनेबद्दल अडचण आहे ती सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांचे रिप्लाय येत जातील, ते तुम्हाला सजेस्ट करतील फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, तुमची अडचण कोणती आहे. आधार लिंक नसेल तर आधार लिंक करून घ्या. बँक सीडिंगमध्ये लिस्टमध्ये नाव नसेल तर ते नाव येण्यासाठी बँकेशी संपर्क साधा. आपले डॉक्युमेंट क्लिअर ठेवा आणि तुमचा हप्ता जमा होण्यास कोणीही अडवू शकणार नाही. तर शासन आपल्याला या हेल्पलाईनद्वारे मदत करणार आहे. कारण बराचसा गोंधळ होत आहे, लोकांना बरेचसे पैसे भेटले नाहीत, ज्यांना भेटलेत त्यांचे कंटिन्यू येत राहतील आणि ज्यांचा अद्यापपर्यंत एकही हप्ता जमा झाला नाही त्यांना पूर्ण पैसे जेवढे पेंडिंग राहिलेत तेवढे सर्व पैसे येतील. काळजी करू नका, फक्त तुम्ही पूर्तता करून घ्या. अंगणवाडी सेविकेकडून ऑफलाईन फॉर्म घ्या, तो भरून सबमिट करा ऑनलाईनवरून. आणि तिथं आधार लिंकचा प्रॉब्लेम येत असेल तर आधार लिंक करून घ्या आणि बँक सीडिंगमध्ये अकाउंट लिस्टमध्ये नाव चेक करा, तिथेही बँक सीडिंगमध्ये नाव टाकून घ्या. आणि दोन ते तीन खात्यापेक्षा एक्स्ट्रा खाते बँक खाते ठेवू नका आणि जे एक दोन खाती बँकेचे आहेत ती आधार लिंक आणि बँक सीडिंगच्या लिस्टमध्ये नाव टाकून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ मिळण्यास प्रॉब्लेम येणार नाही. तरी सर्व महिलांनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि या हेल्पलाईन नंबरचा उपयोग करून घ्यावा. तुम्हाला कोणत्याही योजनेसंदर्भात काळजी असेल, कोणत्याही योजनेसंदर्भात तुमच्या पूर्णतः डॉक्युमेंट असतील किंवा जी काही माहिती हवी असेल, ज्याचा लाभ भेटला नसेल ज्या योजनेचा, तर या हेल्पलाईन नंबरवरती मॅसेज करावा आणि माहिती घ्यावी. आणि मी तुम्हाला असेच तुमच्यापर्यंत नवनवीन माहिती घेऊन येण्यासाठी माझं चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आत्तापर्यंत मला व्ह्यूज आणि सबस्क्राईब्स तुम्ही दिले त्याबद्दल मी मनपूर्वक तुमचे आभार मानते. असंच तुमचा सपोर्ट हवा आणि धन्यवाद तुमच्या सहाय्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.